दिनांक २ मार्च २०२५ रोजी नासिक काळाराम मंदिर ते मुंबई मंत्रालय वर सोमनाथ सूर्यवंशी व पॅंथर वाकडे बाबा यांना न्याय मिळण्यासाठी अपेक्षित ठरला आहे, म्हणून मुंबईला लाँग मार्च चालत येत आहे. जातीवादी सरकार घटनेला 2 महिने पूर्ण झाले सुद्धा सरकार त्याच्यावर गांभीर्याने लक्ष दिले नाही. गेंड्याच्या कातडी सारखे सरकार आहे, लाँग मार्च मागणी करत नाही. १. सूर्यवंशी यांची पोलिसांनी हत्या केली, त्यांच्यावर 302चा गुन्हा दाखल करावा. २. भीमसैनिकावर खोटे गुन्हे दाखल केले, ते रद्द करावा. ३. सूर्यवंशी व वाकडे बाबा यांच्या परिवाराचा पूर्ण वसंत करावे. ४. भीमसैनिकावर लाठीचार्ज करून त्यांचे हातपाय फ्रॅक्चर केले, यांना भरपाई द्यावी. या मागणीसाठी लाँग मार्च आशिष वाकोडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष संघटक विलास रुपवते, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे नेते सागर संसारे, भीम आर्मीचे राष्ट्रीय अध्यक्ष अशोक कांबळे, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे मुंबई अध्यक्ष मंगेश पगारे, तसेच भीमसैनिक राहुल नांदावरे तसेच शेकडो भीमसैनिक लॉंग मार्चमध्ये सामील झाले आहे. लॉंग मार्च मुंबईला मंत्रालयावर 10 मार्चला लाखोच्या संख्येने मुंबईकर सामील होणार आहे. जोपर्यंत आमचे मागणी
मागणी आणि बाबासाहेबांबद्दल सांगून ठेवायची, घाबरा नको लेकरांनो. बाप तुमचा सांगून गेला, बाप तुमचा उपाशी होता, दिव्याखाली नव्हता, रस्त्यावर बसत होता, पोत्यावर बसत होता, पण तुमच्या बापाचा बाप म्हणजे बाबासाहेब निदान इमानदार तरी होता. जरी बाप माझा येथे कोतवाल होता, तरी तो भीमाचा लाल होता. माझा बाप चौहार करायचा, कोतवाल असायचा. ऐका हो.